नमस्कार. मे 1983मध्ये मी भारतीय सेनेच्या मराठा रेजिमेंटमध्ये दाखल झालो होतो. त्यानंतर बेळगाव इथं मराठा रेजिमेंटमध्ये माझी ट्रेनिंग पूर्ण करून 1984मध्ये मी भारतीय सैनिकी इतिहासामध्ये ज्या बटालियनला एक गौरवशाली इतिहास प्राप्त आहे अशा 5th royal Maratha बटालियनमध्ये दाखल झालो. खरं तर या बटालियनचा हा इतिहास आणि या बटालियनबरोबर काम करताना एक वेगळा अनुभव मला आला. या रेजिमेंटच्या आणि अगदी बटालियनच्यासुद्धा ब्रॅवो कंपनीमध्ये माझा कार्यकाळ गेला. ब्रॅवो कंपनी तशीही VRC company म्हणून खरं तर नामांकित आहे किंवा त्या बटालियनमध्येही प्रतिष्ठित आहे. खरं तर 5th royal Maratha या बटालियनला इंग्रजांनी अगदी पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात तिनं केलेल्या कामगिरीमुळं एक वेगळं स्थान दिलेलं आहे. मराठा रेजिमेंटमध्ये अनेक बटालियन आहेत, परंतु 5th royal Maratha battalion ही जी पाचवी बटालियन जिला म्हटलं जातं तिचा एक गौरवशाली इतिहास आहे. वेळोवेळी तिच्या नावामध्ये बदलही झाले, परंतु शेवटी इंग्रजांनी तिच्या शौर्याला प्रतीक म्हणून एक लाईन यार्ड, गुंफलेली लाईन यार्ड, निळी लाईन यार्ड उजव्या खांद्यावर दिलेली आहे आणि त्यामुळं तेव्हापासून उजव्या खांद्यावर दिलेली तिची जी लाईन यार्ड आहे तिच्या शौर्याचं प्रतीक आहे. बटालियनसोबत मी हैदराबाद या ठिकाणी खरं तर जॉईन झालो आणि त्यानंतर श्रीलंकेमध्ये 2.5 वर्ष या बटालियनसोबत माझा कार्यकाळ गेला. जोपर्यंत बटालियन श्रीलंकेमध्ये होती तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी राहून पुन्हा ग्वाल्हेरला आलो आणि ग्वाल्हेरनंतर तांगसे या ठिकाणाहून मी 31 डिसेंबर, माफ करा, 31 डिसेंबर 1992, अगदी बरोबर आहे, या दिवशी मी भारतीय सेनेतून या बटालियनला या ठिकाणी रामराम केला. खरं तर या पूर्ण काळामध्ये बटालियनचे जे अनुभव आहेत, बटालियनचा जो सोबत राहण्याचा कार्यकाळ होता तो आजही मला आठवत आहे. श्रीलंकेमध्ये खास करून जे आमचे जवान शहीद झाले होते, किती जवान शहीद झाले आता सांगता येणार नाही, कारण नंतर कारगिलच्या युद्धात तरी भारतीय जवानांचे अंत्यविधी त्यांच्या गावी येऊन करण्यात आले, कारण त्या काळच्या सरकारनं तसा निर्णय घेतला. परंतु आमच्या जवानांचे जे श्रीलंकेमध्ये शहीद झाले सगळे अंत्यविधी श्रीलंकेच्या धर्तीवरच आम्हाला करावे लागले. ते क्षण आज बी आठवतात. अगदी एका एका वेळी 6-7 जवान जर शहीद झाले असले तर त्या 6-7 चिता हिंद महासागराच्या किनाऱ्यावर रचून त्यांचे अंत्यसंस्कार पूर्ण केलेले आहेत. अशा या बटालियनसोबत काम करताना खूप खरं तर गर्व आज बी महसूस होत आहे. आणि म्हणून त्या काळी अगदी तिथंच जेव्हा आम्ही श्रीलंकेतून भारतात आलो त्यावेळी मी एक या श्रीलंकेमध्ये शहीद झालेल्या 5th royal मराठाच्या बहादूर मराठा सैनिकाप्रती आणि एकूणच तिथं झालेल्या इतरही सैनिकाप्रती एक कविता केलेली होती. ती आज मी आपल्यासाठी या ठिकाणी सादर करणार आहे. त्याचं कारण बी असं आहे की येत्या 23, 24 आणि 25 मार्च 2025 रोजी ही बटालियन 5th royal Maratha ही अयोध्येमध्ये, अयोध्या जे राम मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे, अयोध्येच्या ठिकाणी आपला रेझिंग डे अर्थात वर्धापन दिन साजरा करत आहे. तिनं अनेक आपल्या माजी सैनिकांना बोलवलेलं आहे. मी सुद्धा या बटालियनसोबत 23, 24, 25ला अयोध्येला खास या बटालियनसोबत हा वर्धापन दिन साजरा करायला जाणार आहे. तत्पूर्वी मला ती कविता आठवत आहे जी या सैनिकाप्रती मी केलेली होती, ती या ठिकाणी आपल्यासाठी मी सादर करतो आहे. कवितेचं नाव होतं श्रीलंका के शहीद वीरो. नाव दिलं होतं मी श्रीलंका के शहीद वीरो. श्रीलंका के शहीद वीरो, याद तुम्हारी आती है, याद तुम्हारी आने पर ये खुशियाँ सब चली जाती है. कर्तव्य निभाने हिंद किनारे, कर्तव्य निभाने हिंद किनारे, साथ हमारा तुमने दिया, वादा किया था वापिस चलेंगे, फिर भी तुम क्यों चला गया. मातृभूमि पर लौट आए हम, पर खुशियों से ना कभी खिले, छुट्टी पर घर जाकर आए, पर हम ना तुमको कभी भूले. दाएं कंधे पर नीली रस्सी, प्रतीक बनी है रॉयल की, झुकने ना दे इस सम्मान को, बाजी लगा के जान की. कर्तव्य मान साहस खातिर वीर जो ऐसे मरते हैं, खुशियों के हर मौके पर उन्हें याद सदा हम करते हैं. आता शेवटच्या दोन ओळी, जो निम्नलिखित दो पंक्तियां है वो उन जवानों के लिए जो आज इस बटालियन में सेवारत है, कार्यरत है, उनके लिए मैंने आखिरी दो पंक्तियां लिखी है. शेवटच्या दोन ओळी त्या जवानासाठी जे आज या बटालियनचं नाव पुढं करत या बटालियनमध्ये सेवारत आहेत त्यांच्यासाठी. 5th royal के बहादुर मराठो, 5th royal के बहादुर मराठो, सुरक्षित रखो इतिहास अपना, ऊंची रखो प्रतिष्ठा अपनी, यही हमारा सपना, यही है हमारा सपना. अशा प्रकारे 5th royal बटालियनचा मला सार्थ अभिमान आहे, कारण ही बटालियन एक मराठा रेजिमेंटमध्ये एक वेगळी एक शौर्य आणि साहस एक दाखवण्यावरून जिच्या सन्मानाला मोजलं जातं, अशा बटालियनचा एक माजी सैनिक या नात्यानं मला तिचा सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.